फ्राय झालेली आहे पूर्ण मच्छी. आणि इकडे कालवण पण झालं, दाखवा एक मस्त बोईटचा कालवण.
तीन भेटलेत बघा, मजबूत काम पीठ झालंय. तर आम्ही आव्हान खणून घेतो. इकडे आमची शेतीचं काम पण होतं आणि पाणी भरल्यावर तिकडे मच्छीचं पण काम होतं, दोन्ही कामं होतात.
हा. अरे मग अशी भरती लागलेली ना.
भरती लागली टाइम द्यायला लागतं. तर चला मस्त जरा भिजूया. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, आम्ही आज चाललेलो आहे शेतावरती आणि शेतात जायचं आज आम्हाला काम करायचं आहे, लावायचं आहे आणि आपल्याला भात लावायचं आहे ना, आज जायचं भात.
हो हो, आहेत आहेत.
आणि आलाय अण्णाच गावाला बघा, कालच आलाय आणि गाडी जरा लेट झाली,
हो. पाऊस वगैरे खूप होता.
पाऊस म्हणजे खतरनाक. यांची गाडी त्याचा ब्रेक फेल झाला होता, गिअर नव्हता पडत काहीतरी, त्यामुळे गाडी रात्री गाडी बसलेला सकाळी 6 वाजल्यापासून दुपारचे 2 वाजेपर्यंत गाडी मानगावमध्ये अडकलेली.
खतरनाक.
मग ST पकडून तो आला गावी आणि आल्यानंतर नेक्स्ट डे आहे, आला आराम केला जरा आणि आता मी चाललोय शेतावर.
हो. पाऊस थांबला.
हां, तर आज पाऊस थांबलाय, काल खूप रात्रभर पाऊस लागला, मुसळधार, शाळा बंद आहेत गावच्या, 2-3 दिवस अलर्ट, हाय अलर्ट दिलाय. तर चला जाऊया शेतावर, बघूया काय आपलं शेत बुडालंय की हाय काय.
चला बघू, पाऊस माप मात्र पडला.
पाऊस जाम पडलाय. तर आता आपल्याला करायचं आहे भाताची लावणी. गुलाबं कसली भारी आलीत ना,
काय
आयला ट्रॅक्टर पॉवर ट्रॅक्टर पूर्ण बुडालाय, आई शपथ.
कोण असतंय?
अरे काय करतील याच्यामधनं, एवढा पाणी आहे तर काय समजणार आहे खाली तास.
दिसतच नाही मला काय.
चला, असं खाली गाव आहे आमचा, आमच्या मागून येणारा हा वहाड, त्याला पाणी आहे अर्ध मध्ये इकडे तिकडे जातं. आणि हा बघा हुकम कोंबडा, हा गावठी कोंबडा. आवांगंताव हे बघ, हे टाकलं बघ इथे किती आहेत भाजी करा, इथून नेऊया. ऐकले काय? हे बघ, मस्त आहे टाकलं, इथूनच नेऊया, एकदम बेस्ट आहेत, खतरनाक आहे आज
भरपूर आहे.
जनीवाला करू शकतो.
जेनीवाले भारी आहे.
मोगऱ्या पाठी साप असतो.
हो, मनेरे सनेरे
इथे साप असतो इथे, मनेरे असतात ना वगैरे जवळ.
लय भारी ना, न्या पाहिजे बैठकी दिवशी घालायला.
आव्हान बघा कडे मोठे मोठे झाले आता गावाला. पाऊस मस्त पडतोय, पोट बेर सुरू होते ना सगळ्यांची, त्यामुळे आव्हानं मोठी झाली. आणि मेन म्हणजे काय, आमच्याकडे ना बीमी असतात, बीम म्हणजे गवत खूप असतं खारीना खलाटीच्या साईडला, त्यामुळे ते काढायला खूप जातो उशीर. आता आमच्याकडे लावणी कधीच उडकली असते.
पूर्ण झाली असती. आम्ही या साईडने आमच्या गावातनं आलो. हा असा रस्ता आणि पाठीमागे असा परिसर आहे मस्त एकदम हिरवागार. सध्या शेतीची कामं हळूहळू आता उरकत आहेत. हा आमच्या केळशीतून आलेला पॉवर ट्रेलर आहे आणि ह्याने आमची पूर्ण खलाटी गावातल्या सगळ्यांची शेतं आहेत ना ती नांगरून दिली, म्हणजे फोडून वगैरे दिली. तर तो आता आज चाललाय रिटर्न, कारण सगळ्यांचं फोडून झालं आता आणि लावणी पण ऑलमोस्ट संपत आली इकडची आता. हा हे खांबे बाबांचा नगर आमच्याकडे असतो दरवर्षी. पाऊस येणार आहे तिकडून आता. गावाला हे असं सीनरी किती भारी वाटतात ना बघायला, डोळ्यांना सुखावणारे असं हे क्षण आहेत. जस्ट तुम्ही कधी असं गावाला येऊन फेरफटका मारून जाल ना पावसाळ्यामध्ये, तर तुम्हाला एवढं रिलॅक्स वाटेल ना, एक प्रकारचं तुमचं मेडिटेशन होऊन जातं. पूर्ण सगळ्या मनावर आलेला मळब असतो, ताण असतो, सगळा निघून जातो आणि एकदम रिलॅक्स वाटतं. तर कधी तुम्ही गावी आलात ना असं या टायमाला, या अनुभव घ्या, तुम्हाला बघा प्रत्यक्षात फील येईल तो. कुठे आहे आहेस कुठे तू? आहेस कुठे दिसत नाही.
हा काय लावायला?
आव्हान आणलास कुठं ना?
हो, तिथून आणला वरती.
शेतात ना तिकडं
वय आपल्या मल्यात ना.
मल्यात ना आला थोडा आव्हानला आमची.
हो.
आज तुझा होल वाटतं सगळा.
काय बोल आता, हा लाव तोंडाला लावून बोऱ्याला जायचा, पाणी आता झाली होती.
आवना मोठी झाली आमची. आणि आमच्या शेतात पाणी बघ किती उपलींचा, या बांधातून सगळा उपलींचं पाणी येतो, वरण असं पाणी. चलो आव्हान खाण्यास सुरुवात करेंगे, सुरुवात कर. आता इकडे बांध आहे उपवायला वर, इथून वर जायचा. इकडे शेत आहे आपलं, इथे आता आव्हान खाण्यास सुरुवात करूया. सामान ठेवलं येताना हा कांडाळ पण आणले, झाला पाणी भरलं टाकूया. वर दिसलं नंतर वर तिकडे आमच्या सोंड्यामध्ये.
बघू आधी सगळं काय आणि जायचं आहे सध्या हलवायला माळाकडं.
पाऊस पडला चांगला, भरपूर झाला असेल आता.
कडकडीत आता हानी हलवायला झाला असं ते झाली सगळी.
फुगले, मस्त फुगले. हे बघ, घट आहे एकदम, काय बोलतात पातळ आहे एकदम, घट आहे नावान.
हे बघा, हे जेवढे आम्ही आव्हान काढले ना त्याचे सगळे आव्हान आहेत ना, हे मोठी हे बघा टेकडी टाकले सगळे. आम्हाला लावायचं आहे आता. ते बघा तिकडे लावायचं आम्हाला. एकदम डोळ्यांना एकदम ग्रीन ग्रीन मस्त वाटतं. गार्डन वाटतं, गार्डन. सगळीकडे गार्डनच गार्डन आहे आता सध्या. एरवी असं पूर्ण सुखसुकाट असतो. आव्हान या तुमचं आव्हान या. आणि गाडी आहे ना आमच्या इथं खाली पूर्ण गेले, कारण पाऊस पडला ना तर वरती मली आले जरा त्याला. तर कसं जरा उपटायला आपल्याला हाड जात आहे. काल पाऊस बघा किती पडलाय. पूर्ण आमच्या आव्हान वर एवढी बुड आलेली बघा, खाली घाण दिसते ना, म्हणजे कचरा दिसते ना, हा शेतातलंच आहे, तिथपर्यंत पूर्ण बुड आलेली आव्हानं. आणि सध्या गावाला पाऊस दररोज लागतोय आणि बरं आहे, थांबून थांबून लागतोय. काल तर कंटिन्यू 4-5 तास लागत होता रात्री. त्यामुळे नदीला पाणी आलं, तुम्हाला दाखवतो नंतर पूर किती आला ते पाठीमागे. हे आमच्या शेताच्या वरतीच आहे ना, हा पायरीचा आंबा आहे. हे बघा पायरी, या पायरीच्या बुंद्याजवळ आहे ना शेवटचा आंबा पडला बघा. आपण आंबे खातो, काही आंबे असे खारुताई छोटे छोटे कीटक असतात त्यांच्यासाठी असतात बघा पायरीचा आंबा, शेवटचा पायरीचा आंबा या. हे बघा पूर्ण मस्त पिवळा धमक झाला होता, पिकला आणि पडला. खारुताईला खायलाच नाही मिळाला इकडे बघा. वतर मारते वतर, बंटी बबली. हे आमचे आवना आणि आम्ही तिकडे आव्हान खणलं आता. पाऊस येते एका साईडने, आम्ही चाललोय आमच्या खाडीच्या बंदरावर. खाडी आमची तिथे बंदरावर पाणी भरत चाललंय आता आणि भिजायचं जरा आम्हाला आज. बघूया काय पाऊस किती येतो या साईडने येतोय वरून बघा आला तिकडून तुम झाला. खेकडे बिकडे जाम भेटतील. पूर्ण आमच्या गावचा तिकडे नजारा बघा. आणि आमच्याकडे पूर्ण वरचा वॉटरफॉल बघा खेतुरपालचा कसला वाटतंय, एक नंबर क्लासिक. हे बांधारा नाचणी लावली कसे बघा, असे नाचणी लावले ते गावाला.
नंतर एवढी मोठी होईल.
हा नंतर अशी मोठी होणार, बेडुकाना उडी मारली, एवढे एवढे मोठे होतात नंतर गणपतीच्या पर्यंत. पाणी स्पीडने चाललंय खाली. हा जरा पाणी खाली असतो ना तेव्हा खाली पाऊस पडला की वरती मच्छी येते. हा चढणीचे मासे इथे येतात. तिकडं पुढं पण भेटेल तिकडे त्या साईडला. गावचा नजारा बघा किती मस्त वाटते ना. वरती वॉटरफॉल आता खूप मोठा सुरू झाला आता. आमच्या घराच्या मागचा जो वाहन आहे तिथे पण आता वरचा जो वॉटरफॉल सुरू झाला, तिकडे वरती जायचं आहे आम्हाला एक दिवस कडाच्या वर. हा आणि इकडे आमचा टोका आहे ना, हा टोकाचा परिसर, तिकडे आपण गेलो ना एक वर्षी, यावर्षी जाऊया तिकडे पण काहीतरी बनवूया बेत, भजी बिजी काहीतरी बनवूया.
यावर्षी जाऊ आपण.
तर एक लाईक आमच्या गावासाठी आणि इकडच्या पूर्ण ह्या निसर्गमय वातावरणासाठी सगळ्या नक्की लाईक द्या. कसं वाटतं आपलं गाव कमेंट करून जरूर सांगा. तुम्हाला दाखवत असतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दरवेळेस पावसाळ्यात वगैरे. बघा, प्रत्येकाला आपलं गाव प्रिय असतं, पण त्या माध्यमातून आपलं गाव भरपूर जणांना आवडतं आणि ते बरेच जण बोलतात की दादा तुमच्या गावाला आम्हाला यायचं आहे भेट द्यायला. तर आपण नक्कीच पुढच्या महिन्यात तसं काहीतरी अरेंजमेंट करणार आहोत. बघूया, नियोजन चालू आहे. पोटी असताना पाणी एवढं आहे, नंतर वाढणार. भरल्यावरती पाणी आम्ही इथे उभं राहू शकत नाही, एवढं पाणी असणार. इथे फक्त गल टाकायला भारी आहे रे स्पॉट, एक नंबर गल टाकाय, खालच्या साईडला टाकायचं इकडं. आणि इकडे या साईडला पाऊस मजबूत आला, आता मला भिजायचं आहे. हे बघा या साईडने पाऊस कसा येतोय लाईव्ह, प्रत्यक्षात पाऊस कसा येतो असा डोंगरात नाही येता येता असा येते वरून वरून खाली, आणि आवाज येतो पूर्ण सनसन सनसन करत येतो असा असा आवाज येतो, मस्त वाटतं एकदम कानात नाही येताना, असं डोंगरात दिसतं पाऊस येताना. हे लाईव्ह बघायला मिळतं गावाकडे. आणि ही समुद्र अरबी समुद्राकडची बाजू आहे, पश्चिमेकडची, अगदी काही 2-3 किलोमीटर अरबी समुद्र आहे आमच्या इकडे. त्याच्यामुळे पाऊस या साईडने येतो असा, नैऋत्य मान्सून वारे. आणि याच्या पाण्याला भरती लागणार आहे. तर आम्ही जस्ट बघून आलो, बोय मच्छी चढले इकडे खूप. तर आता कांदळाना गेलाय भाऊ, तो आणणार आहे आणि मस्त टाकणार आम्ही इथे संध्याकाळची सोय. बोय मच्छी चढले इकडे आणि कांदळ आणले, ते सोडवायचे जरा गुतवते ते.
या साईडला पकडला आपण. हा हा ते चालेल. तर तो पाऊस पडला ना काल, खूप भरलेले. हे इथे भेटले वाटतंय. हा भेटलाय भेटलाय. हे बा तिथे भेटले दादाला. पहिला मासा भेटलाय.
पहिली बोय, पहिला मासा भेटा, एवढ्या साईजचे भेटतात, मस्त मस्त भेटतात,
मगाशी भेटलेली बोयरी आपण टाकतो याच्यामध्ये. हा मोठी आहे.
मस्त भेटले. सोय पाणी होती आपल्या, चार भेटला त्यापर्यंत.
इथेच कुठेतरी आहे. कुठे गेली? गेली वाटतं. तिकडे भेटले. पटकन झाला कारण की ती निसटतो मासा तो. पुढे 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 भेटला वाटला. हा गेला निसटला.
तीन भेटलेत बघा, मजबूत काम पीठ झालंय. त्या
हे आणतो.
परत गुतावले, इकडनं गेले तिकडनं आले. एकदा गुतावलं की अडकतात त्यातमध्ये. मी निघालो ना दुसरीकडे, तोपर्यंत भेटलं होतं.
तो एका साईडला गुतवलं किती. हो, मोठा मासा आहे, दुसराच मासा भेटलाय. मला वाटतं आपला तिथे भेटेल खाली साईडला. मस्त कलरफुल मासा.
निघाला असता तो.
याला पूर्ण हे कर, खडपडेल, उडेल, बाहेर पडेल. हे कर. वरती पूर्ण पावसाने काळा केलाय, पाऊस जोरात पडणार आहे.
भिजायचा पर्याय, जरा आंघोळ करूया का इथं, मस्त भिजूया का?
थंडाने मस्त भिजायला वाता पाणी.
गारेगार मस्त गावाला शुद्ध पाणी आहे सध्या. जिकडे तिकडे अण्णाला भेटलेली मच्छी दाखवा जरा.
मच्छी दाखवली.
आमचं काम कमी, मच्छी जास्त होतं. आमची शेती काही जास्त नाही, थोडी थोडी करतो, पण मजा घ्यायची सगळी.
हे मस्त भेटले.
हा, शेती काही जास्त करत नाही, आमची थोडी शेती आहे, पण शेतीसोबत बाकीच्या गोष्टीच्या गावाला मजा करायच्या असतात ना, त्यानिमित्ताने ते करायला मिळतात.
हे बा,
शेती थोडी, पण ती करायची थोडी तरी, सोबत ह्या गोष्टीचा पण आनंद घ्यायचा, कारण हे वर्षात ना फक्त एकदाच असा वेळ मिळतो ह्या गोष्टी करायला. इतर वेळेस कोण नाही असं येत, इतर वेळेस पाणी पण नसतं, काय नसतं, सुखसुकाट.
इतर वेळी पाणी पण असेल.
तर चला मस्त जरा भिजूया. हा, गारेगार बांगड्यातला प्रकार आहे हा. फोकास
गेला.
परत जाल्यामध्येच जाऊला.
मस्त भेटले. पाऊस खूप पडतो इकडे आणि पाणी किती भरलं बघा. आणि आपल्याला आतापर्यंत भेटलेल्या बोरी मासा दाखवतो. शूट नाही केला सर्व व्हिडिओ. हे बघा, खूप भेटलं. आणि पाऊस खूप पडत होता, त्यामुळे व्हिडिओ काय जमलं नाही. हे बघा, सर्व एक साईज आहे आणि सेम मासा आहे सर्व. हा एक वेगळा मासा भेटला, कसं काय माहिती, खूप टेस्टी असतो. आणि हा एक भेटलाय.
तर फायनली मित्रांनो, पाऊस भर पावसामध्ये आम्ही ह्या टायमाला फिशिंग केलेली आहे कांडाळीने. तर थोडीशी मेहनत असते याच्यामध्ये आणि काटेकुटे असतात, थोडंसं रिस्क पण असते, पण थोडीशी यातली माहिती असेल ना तर आपण या गोष्टी करू शकतो. तर 2-3 ठिकाणी असे स्पॉट आहेत आमच्या जिकडे मच्छी चांगली मिळण्याचे चान्सेस असतात. तर आम्हाला यावेळेस भेटलेत मच्छी मस्त फुल कडक माल भेटलाय आणि मजा येणार आहे. आज संध्याकाळची सोय झालेली आहे आणि साईज पण मस्त आहे, मोठ्या साईज आहे, म्हणजे मीडियमपेक्षा थोडी मोठी साईज आहे, स्मॉलपेक्षा मोठी साईज आहे. आई म्हटली पाणी भरतंय तर जाऊन तुम्ही मग कांदा टाकून या, नंतर मग आपण बाकीची राहिलेली सगळी कामं उरकून घेऊया. आता आम्हाला आव्हान खणायचं पहिला. कसं माहिती आहे का, आम्ही दरवर्षी जेव्हा हे शेत लावतो ना, शेत लावायच्या टायमाला म्हणा, कापायच्या टायमाला म्हणा किंवा फोडीच्या टायमाला म्हणा, आमच्याकडे सर्रास मच्छी पकडली जाते आणि हे आमचं कॉमन आहे. तर पूर्वी बाबा असतात त्या टायमाला पण, तेव्हा हे कांदा नव्हते आमच्याकडे, आम्ही जिलेबीले लावायचो इथे, पण भेटायचे काय ना काय ते. तर आलोय पुन्हा आम्ही कामावरती, मस्त मच्छी पकडलेली आहे.
हा
आई बघितली का मच्छी?
हो, मस्त गवले.
ते बघा, आता आम्ही आव्हान खाण्याला सुरुवात केलं आहे. पाणी मस्त आलं आणि फुगले चांगले, तर पटापट येते, मजा येते काम करायला.
हो, वाटतं का हो?
पोट फिरला आता, मस्त मजा येते काम करायला. तर आम्ही आव्हान खणून घेतो.
काय म्हणते?
इकडे आमची शेतीचं काम पण होतं आणि पाणी भरल्यावर तिकडे मच्छीचं पण काम होतं, दोन्ही कामं होतात.
हा अरे मग अशी भरती लागलेली ना.
भरती लागली टाइमवर द्यायला लागतं, तर टायमिंगवर द्यायला लागतं आम्हाला. आता ओट फिरला, ओटी फिरल्या की मच्छी पण पळते, राहत नाही. तर या आव्हान करायला मजा येते गावाला आव्हान करायला. भरपूर लोक ह्या गोष्टी मिस करत असतील, कारण की त्यांनी लहानपणी म्हणा किंवा एक त्यांच्या वयाच्या सर्टन पॉईंट टायमावरती त्यांनी काहीतरी अशी शेती केलेली असेल, पण आता काही कारणास्तव रोजगारानिमित्त शहरात असतील, तर ते फील घेऊ शकतात आपल्या व्हिडिओचा. त्यांना आठवण येत असेल जुन्या. कोणी कोणी ह्या गोष्टीचा अनुभव घेतला आहे सांगा आम्हाला कमेंट्समध्ये, म्हणजे आम्हाला समजेल. हा बघा, आई तुम्हाला दाखवते मूठ कसे बांधतात.
असा.
एकदम सोपा काम आहे, पण नवीन व्यक्तीला थोडंसं जमणार नाही.
हं. असं असा अंगठा आतमध्ये भरायचा असा असा भरायचा असा.
अंगठा आतमध्ये भरून ठेवायचा आणि खवायचा. ही झाली मूठ.
जवळ इथं म्हणजे बंदर आहे.
बंदर आहे, खाजण आहे,
मग पाणी आला की मग टाकला की काय ना काय भेटतं.
हां सोय होतं,
होय होतं. पण तो जाया पाहिजे.
जाया पाहिजे, मेहनत आहे.
माणसाला हौस हवी पाहिजे जाण्याची.
हां हां, तो पण काम आहे, हा पण काम आहे, सगळंच काम आहे, असं आहे.
हा, असा.
कोण आणून देणार नाही.
हौसेवर आहे सगळा. हौस असली तर सगळा काय होतं.
हां, कोण तुम्हाला आणून देणार नाही, सगळं भेटतं तिकडे आहे निसर्गामध्ये, फक्त जाऊन आणायला लागतं.
हा, जाऊन जाया पाहिजे, मेहनत करून काय आपल्याला भेटणार आहे.
हां, असं आहे. असा घरी आणून कोण देणार नाही, जे हरी खाटल्यावर कोण नाही देणार.
मेहनत केल्याशिवाय काय नाही.
तर चला आता आम्ही दुपार आता 12:30 किती 2:30 वाजले ना, किती वाजले, 2:30 वाजून गेलेले आहेत. आम्ही 2 तास तिकडे जाऊन आलो. आता राहिलेले टाईम आहे पूर्ण सगळं ते आव्हान करून घ्यायचं, कारण आम्ही येताना सकाळी नाश्ता पाणी करूनच आलो आहे. एकदाच जेवायचं संध्याकाळी नंतर डायरेक्ट. आणि मग ते आता आम्हाला डाळ पूर्ण खणून घ्यायचे आणि थोडंसं लावू पण इथे राहिलं तर उद्याला कामाला येईल नाही. आज संततधार आहे पूर्वी कोकणामध्ये, मुसळधार पाऊस. पलीकडचे डोंगर दिसेना असं झालेत बघा तिकडे, थोडे थोडे दिसतात त्या साईडला बघा, मोठे मोठे डोंगर तिकडे पुढे ते दिसतच नाही अजिबात. गावाकडच्या पावसातला अनुभव घ्या व्हर्च्युअली, तुम्ही घरात बसून या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कोकणातल्या पावसातला अनुभव घेताय. काय पाऊस पडतोय, कामावर गेलेली माणसं जास्त टाइम जर पाऊस पडला ना असाच तर घरी येतील. आणि सगळेजण शेतावरतीच आहेत, हळूहळू घरी येतील सगळेजण. आम्ही आलोय घरी आणि पावसाचा वरण धार पाऊस लागतोय खतरनाक, मुसळधार पावसाच्या धारा. आणि गावाला रेड अलर्ट दिलाय कोकणामध्ये संपूर्ण. तर कालपासून पाऊस आहे ना, हा संध्याकाळचा सुरुवात करतो, रात्रभर लागतो आणि मुसळधार पाऊस. गंगूबाई रिटर्न, गंगूबाई रिटर्न. पाणी आपण ठेवलाय गरम गरम, कारण काय पावसात भिजलाव ना मस्तपैकी आंघोळ करूया गरमागरम पाण्याने. आणि पाठीमागे बघा पाणी कसलं आलंय, खतरनाक पाणी. एक नंबर कसला वॉटरफॉल भारी वाटतंय इकडे एकदम. पाऊस पडल्यानंतर कशा प्रकारे दिसतो आमच्या प्रत्येक घराच्या समोर आहे ना असा वॉटरफॉल झालेले असतात छोटे छोटे. हे बघा असे लहानपणी इथं खूप मजा करायचो, एवढी मजा करायची की विचारू नका, शब्दात वर्णन करू शकत नाही मी, एवढी मजा करायचो. आता काय सगळ्या गोष्टीत गुंतला आपण संसारामध्ये. हे बघा वॉटरफॉल, हे असे वॉटरफॉल, ज्या मजा करायचो पूर्ण गावामध्ये वॉटरफॉल आहे सगळीकडे, पूर्ण असं पाणी येतं. एवढं पाऊस पडतोय ना, आणि हा आता पुढे कंटिन्यू असणार आहे पाऊस. आणि तुम्हाला अजूनही दाखवतो मेन म्हणजे घराच्या मागे काय सीन आहे, तर बघायला मजा येणार आहे. रात्री तर बघायला काय काळोख असतो ना, दाखवायला मिळत नाही. एक नंबर, एक नंबर. वरचा वॉटरफॉल आहे ना तिथला, इथे दिसतो का इथून? दिसतोय दिसतोय तो बघा, खतरनाक कड्या कड्या, देवलाचा कड्या.
आणि हाच पाणी खाली येतो आमच्या घराच्या मागून जात होता.
या साईडला बघताय मच्छी आम्ही आणली दुपारी शेतावर गेलो तेव्हा. आता आई साफ करते. या साईडला बघताय सर्व मच्छी कापून झाली आता.
स्वच्छ ठेवले.
आता ह्यातली अर्धी मच्छी फ्राय होणार. मच्छी साफ झाली आता आपली पूर्ण. दोन वर धुतली आईने.
चांगलं स्वच्छ धुवून घेतले. ह्या दोघांमध्ये ही आता करायला ठेवली आहेत काढून. मग ही ह्याचा रसा बनवायचा आहे.
अच्छा,
ही उसरी टाकतात म्हणजे आमसूल पाना जसे आपण सुकं मीठ नाता त्याच्यामध्ये पण येतात ते.
आंब्याची उसरी, सुकटचं कालवण, हळद, मसाला सर्व टाकून झालाय.
धना पावडर टाकताय थोडी.
धना पावडर. आता मच्छी टाकतो आपण. फोडणी झाली आपली.
आता ते कांदा बिंदा करून झालाय.
हो, फ्राय झालेली आहे पूर्ण मच्छी. आणि इकडे कालवण दाखवा आहे मस्त बोईटचा कालवण आणि कलर पण मस्त आलाय रस्स्याला. तर आता काय करणार आहेस? भाकरी करणार आहेस का?
सो या साईडला बघताय ना, आज रात्रीच्या जेवणामध्ये आहे फिश. आजची मेजवानी. ही ॲक्च्युली बोय मासा आहे ना, हा फ्राय केलाच भारी लागतो, तसं कालवणातला भारी लागतो, पण जास्त करून असं भारी लागतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मला दाखवलं आहे फिशिंग कशा प्रकारे मी केली, चढणीचे मासे, त्यामध्ये बोय मासा कशा प्रकारे आमच्या शेतामध्ये येतो. खरा तर ते शेतच आहे, ते शेतामध्ये येतो, ते कशा प्रकारे पकडतात आणि कशा प्रकारे आईने रेसिपी केलेली आहे. रेसिपीचा डिटेलिंग व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला नाही, जर तुम्हाला हवा असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन, कमेंट्स करा. गावाकडच्या शेतीतले व्हिडिओ किंवा गावाकडचे पावसाळ्यातले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा. तुम्हाला आणखीन कुठले कुठले व्हिडिओ बघायचे ते पण सांगा. थोडीशी लावणी आमची उरकली की आमच्या गावापासून बाकीचे पण काही गाव आहेत ते एक्सप्लोर करायचं प्लॅनिंग आहे, ते तुम्हाला बघायला मिळतील व्हिडिओज. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तो स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you.